रामकृष्ण हरी. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांसाठी शुभ दीपावली. हिंदू धर्मातील अतिशय महत्वाचा सण दीपावली. आनंद, उल्हास, प्रसन्नता आणि प्रकाशाचा सण म्हणजे दिवाळी. हा एकटा दुकटा सण नाही बरं, जणू काय उत्सवाचे स्नेह संमेलन म्हणजे दिवाळी. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज या सहा घटकांनी मिळून दीपावली हा सण परिपूर्ण होतो. या सणाच्या पाठीमागचं तत्वज्ञान, विचार जर आपण समजून घेतला तर जगण्याची कला आपण शिकू शकतो. बरेच जणांना जीवन मिळालं परंतु जीवन जगण्याची कला कळत नाही. म्हणून हिंदी विचारवंत असं म्हणतो की भले ही हार्ट फेल हो जाए, लेकिन जीने का आर्ट फेल नहीं होना चाहिए. जगण्याची कला शिकायची असेल तर या उत्सवांच्या पाठीमागाचा विचार समजून घ्यायला पाहिजे. संपूर्ण दिवाळी सण म्हणजे मनुष्याला निसर्गाशी जोडतो, मनुष्याला मनुष्याशी जोडतो आणि सर्वात महत्वाचं स्वतःला स्वतःशी जोडतो. समजून घेऊया हा दीपावली सण. दीपावली सुरू होत आहे वसुबारसेपासून. या दिवशी सवत्स गायची पूजा करायची, वासरू आणि गायची पूजा करायची. भारताच्या समृद्धी आणि संस्कृतीच्या केंद्रबिंदूमध्ये गाय आहे. आमचे ऋषीमुनी हे जाणून होत आहे, म्हणून या दिवशी गायचं पूजन करायचं. अहो, गाय म्हणजे दुसरी मायच हो. ज्यांची आई लहानपणीच गेली अशांना सुद्धा गायीच्या दुधाने मोठं केलेलं असतं. गायीच्या डोळ्यामध्ये जर आपण योग्य प्रकारे पाहिलं तर जगातली संपूर्ण करुणा त्या डोळ्यामध्ये दिसते, पाणवलेले ते डोळे दिसतात. अशी ही गोमाता. या पृथ्वीचे सात खांब आहेत आणि या सात खांबातील मुख्य खांब गोमाता आहे. आमचे ऋषी म्हणतात, गोभीर विप्रैश्च वेदैश्च सतीभिः सत्यवादिभिः अलुब्धैर्दानशीलैश्च सप्तभिर्धार्यते मही. अर्थात गाय, विशेष प्रज्ञा असलेले ब्राह्मण, वेद, सदाचारी स्त्री, सत्य बोलणारा पुरुष, अलोभी आणि दानशील पुरुष यांच्यामुळे हे या पृथ्वीचं अस्तित्व आहे. हे सात खांब संपले तर हे पृथ्वी संपून जाईल.
दानशील पुरुष आहेत म्हणून जगामध्ये संस्कृतीचे काम चालू आहे. अलोभी माणसं आहेत म्हणून परस्पर प्रेम निर्माण होतं. सत्यवादी आहेत म्हणून विश्वास शिल्लक आहे. सदाचारी स्त्रिया आहेत, सती स्त्रिया आहेत म्हणून सुप्रजेचा जन्म आहे. वेद आहेत म्हणून परंपरा जिवंत आहे. आपल्या देहाचा उपयोग संस्कृतीला वाचवण्यासाठी आपल्या जीवनाची होळी करणारे ब्राह्मण आहेत म्हणून परंपरा आहे. परंतु या सगळ्यांच्या मुळाशी जर काय असेल तर गाय आहे. म्हणून नंतरचे जे सहा खांब आहेत, या सहा खांबांचं अस्तित्व सुद्धा गोमातेवर आधारित आहे. कारण गोमाता संपेल तर सगळे कार्य ज्या गोमातेच्या दुधावर, दह्यांवर, पंचगव्यवर चालतात, की गोमाता संपली तर विप्र संपेल. विप्र संपला तर या वेदांच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरा बंद पडतील, म्हणून वेद संपेल. वेदांचे विचार राहणार नाही, संस्कृतीचे विचार राहणार नाही, तर सशील स्त्रिया तयार होणार नाही. आणि पतिव्रता स्त्रिया, सदाचारी स्त्रिया नसेल तर सत्यवादी, अलोभी आणि दानशील पुरुषच या जगामध्ये निर्माण होणार नाही. या सगळ्या पृथ्वीला धारण करणारे जी सात खांब आहेत, या सात खांबातील मुख्य खांब गोमाता आहे. हा विचार आमच्या भारतीय ऋषीमुनींनी, भारतीय जनसामान्यांनी जाणला होता. म्हणून कृतज्ञतापूर्वक या वसुबारसेच्या दिवशी गोमातेला वंदन करायचं, नमस्कार करायचा. आपण सगळेजण या वसुबारसेच्या दिवशी या भारतीय संस्कृतीचा केंद्रामध्ये असलेल्या गोमातेला नमस्कार करूया. रामकृष्ण हरी. धन्यवाद.